एकनाथरावजी शिंदे साहेब, आपल्याला मी विनंती करते, आपण तमाम माता भगिनींशी संवाद साधावं आणि आम्हाला मार्गदर्शन देखील करावं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. पत्रकार बांधव जर थोडे खाली बसले तर माझ्या बहिणी सगळ्या दिसतील मला. थोडं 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 ऍडजस्ट केलं तर मागच्या आमच्या बहिणी थोडं हा खाली, इकडचे पण, इकडे भाऊ आहेत खाली बसलेत मागं, पत्रकार भाऊ पण आहेत, माझे लाडके पत्रकार भाऊ आहेत. राजमाता जिजाऊंना वंदन. आपला महाराष्ट्र जिजाऊंचा आहे, हा महाराष्ट्र सावित्रीबाईंचा आहे, हा महाराष्ट्र अहिल्यादेवीचा आहे, हा महाराष्ट्र तारा राणींचा आहे आणि हा महाराष्ट्र माझ्यासमोर बसलेल्या तमाम लाडक्या बहिणींचा आहे. माझ्या लाडक्या बहिणींचा अथांग सागर इथं पसरला आहे. आणि मी येताना पाहिलं.